नमस्कार, Spruha's Recipe आपणा सगळ्यांचे स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवत आहोत fruit custard. ते कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे.
चला तर मग आता आपण बघूया फ्रूट कस्टर्डसाठी काय काय लागणार आहे. तर मी इथे द्राक्ष घेतलेले आहे, केळी घेतलेले आहे बारीक कापून आणि सफरचंद घेतलेला आहे. तर तुम्ही हे फळांचे आकार तुमच्या आवडीनुसार कापून घेऊ शकता. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्यातून मी custard पावडर ॲड करण्यासाठी थंड दूध बाहेर साईडला काढून ठेवलेलं आहे. आणि ही मी पीक या ब्रँडची मँगो custard पावडर आणलेली आहे. तुम्ही व्हॅनिला, स्ट्रॉबेरी किंवा वेगळेही custard पावडर फ्लेवरचे आणू शकता. चला तर मग आता आपण हे दूध इथे तापवण्यासाठी ठेवणार आहोत. तर हे बघा, ही custard पावडर आपण ह्या दुधामध्ये तीन टेबलस्पून ॲड करून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण दुधामध्ये custard पावडर ॲड करून ठेवलेली आहे. आता दूध दुधाला उकळी आली की आपण ही त्यात हळूहळू ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे दुधाला उकळी आलेली आहे. तर आता आपण यात दूध ॲड करणार आहोत आणि गुठळी होऊ नये म्हणून आपण एकसारखं हलवत राहायचं आहे. ही पावडर छान मिक्स होऊ द्यायची आहे दुधात. आपल्याला ही पावडर घातल्यानंतर दोन ते तीन मिनिट फक्त गॅस चालू ठेवायचा आहे, जेणेकरून ते छान मिक्स होईल. custard पावडरने काय होतं की ह्या दुधाला एक घट्टपणा येतो. आता फक्त आपण दोन ते तीन मिनिट हे ठेवणार आहोत आणि थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये किंवा तुम्ही नॉर्मल टेम्परेचरलाही ठेवू शकता. तर आपण इथे गॅस बंद करण्याआधी चवीसाठी थोडीशी साखर घालणार आहोत. मी चार टेबलस्पून साखर घेतली होती. खूप साखरही ॲड केलेली चांगली लागत नाही, खूप गोड लागतं. बाकी फ्रूटमध्ये तर आपल्या साखरेचं प्रमाण असतंच, त्यामुळे यात जरा बेताने साखर घालायची आहे. तर आता हे आपलं custard छान थंड होऊन रेडी आहे. याला तरी जवळपास अर्धा तास लागला थंड होण्यासाठी. चला तर आता आपण यात फ्रूट्स ॲड करूया. थोडेसे फ्रूट्स आपल्याला ठेवायचे आहे नंतर गार्निशिंगसाठी. तुम्ही आता सगळे ॲड केले तरी चालते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे fruit custard आता रेडी आहे. तरी आपण हे एक तास खाऊ शकत नाही, कारण त्याला सेट होण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावं लागणार आहे. चला तर आता आपण हे एक तास फ्रीजमध्ये.
तर बघा, अशा पद्धतीने आपलं हे कस्टर्ड तयार आहे.
सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये आपल्याला एक तास लागणार आहे.
नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी आहे ही रेसिपी. आणि तुम्हाला उन्हाळ्यात ही बाहेरून आलं उन्हातून वगैरे तर आईस्क्रीम वगैरे खाण्यापेक्षा ही हेल्दी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि स्पृहाज रेसिपीला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.
एक महत्त्वाची टीप होती, फळं तुम्ही दूध थंड झाल्यानंतरही कट करू शकतात. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.